आज आपण कृतज्ञता ध्यान करणार आहोत. कृतज्ञता म्हणजेच gratitude ची भावना, आभारी असण्याची भावना. ही भावना माणसाच्या सर्व भावनांमधील सर्वश्रेष्ठ भावना आहे. जेव्हा तुम्ही तुमच्याकडे असलेल्या प्रत्येक गोष्टीसाठी कृतज्ञ असता, थँकफुल असता, तेव्हा तुम्हाला त्यातूनच समाधानी, सकारात्मक आणि आनंदी वाटत असते आणि तुम्ही आणखी चांगल्या गोष्टींसाठी तुमच्या आयुष्याचे द्वार खुले करत असता. आता स्वतःला एका सुरक्षित ठिकाणी, एका कम्फर्टेबल पोझिशनमध्ये सेटल करा. तुम्हाला आरामदायी वाटेल अशा स्थितीत शरीराला आणा आणि हळूच डोळे बंद करा आणि एक दीर्घ खोल श्वास घ्या आणि श्वास सोडा. पुन्हा एकदा दीर्घ खोल श्वास घ्या आणि सोडा. प्रत्येक आत येणारा श्वास भरपूर सकारात्मक ऊर्जा घेऊन येत आहे आणि प्रत्येक बाहेर पडणाऱ्या श्वासासोबत तुमचे सगळे ताणतणाव बाहेर पडत आहेत. दीर्घ खोल श्वास घ्या आणि सोडा. प्रत्येक श्वासासोबत तुमचं संपूर्ण शरीर ढिलं सोडत चला. अगदी रिलॅक्स होऊ द्या. पायांपासून ते डोक्यापर्यंत पूर्ण शरीर एकदम हलकं, मोकळं, ढिलं, रिलॅक्स सोडून द्या. आणि कल्पना करा की तुम्ही तुमच्या आवडत्या ठिकाणी आहात. आजूबाजूचं वातावरण अगदी सुरक्षित, सकारात्मक आहे. इथे तुम्ही निवांत ध्यान करू शकता.
पुन्हा एकदा तुमच्या आवडीच्या या ठिकाणी रिलॅक्स करत एक दीर्घ खोल श्वास घ्या आणि श्वास सोडा. तुमच्या प्रत्येक श्वासासोबत आणि माझ्या प्रत्येक शब्दासोबत तुमचं मन अगदी शांत, रिलॅक्स होत चाललंय आणि तुमचं शरीर पूर्णपणे हलकं, मोकळं, ढिलं पडत चाललंय. आता ह्या रिलॅक्सेशनमध्ये तुम्ही तुमच्या आयुष्यातला तो क्षण आठवायचा आहे जेव्हा तुम्हाला खूप आनंद झाला होता. तुमच्या आयुष्यातला आत्तापर्यंतचा सगळ्यात आनंदी क्षण. त्या क्षणात, त्या आठवणीत परत जायचे आहे आणि तो आनंद पुन्हा अनुभवायचा आहे. आणि त्या आनंदासाठी, त्या आठवणीसाठी, त्या क्षणासाठी देवाचे खूप खूप आभार मानायचे आहेत. या ब्रह्मांडाचे आभार मानायचे आहेत. त्यासाठी 3 वेळा thank you म्हणायचे आहे. अगदी मनापासून gratitude व्यक्त करायचं आहे. 3 वेळा thank you, thank you, thank you म्हणायचे आहे. तुमच्या आयुष्यात तो आनंद, ती आठवण, तो क्षण आणि त्यावेळेस झालेल्या गोष्टी घडवण्यासाठी ह्या ब्रह्मांडाचे मनापासून खूप खूप आभार मानायचे आहेत. gratitude ने भरून जायचे आहे.
पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्यायचा आणि सोडायचा. आणि आता तुमच्या आयुष्यातील तो क्षण आठवायचा आहे जेव्हा तुमचे एखादे खूप अडकलेले काम अचानक पूर्ण झाले किंवा तुम्ही खूप मोठ्या अडचणीत होतात आणि देवाने तुमच्यासाठी मदतीचा हात पाठवला आणि तुम्हाला अलगद त्या समस्येतून, त्या अडचणीतून बाहेर काढले होते आणि अचानकच खांद्यावरचे खूप मोठे ओझे उतरल्यासारखे वाटले होते. पुन्हा त्या क्षणात, त्या आठवणीत जायचंय आणि तेव्हा मिळालेला तो रिलीफ, तो आनंद, ते समाधान पुन्हा अनुभवायचे आहे. आणि त्या मदतीसाठी देवाचे अगदी मनापासून आभार मानायचे आहेत, ब्रह्मांडाचे, त्या परिस्थितीसाठी आणि त्या परिस्थितीतून सुखरूप बाहेर पडण्यासाठी आभार मानायचे आहेत. 3 वेळा अगदी मनापासून thank you, thank you, thank you म्हणायचे आहे. कृतज्ञतेच्या या सुंदर भावनेने भरून जायचे आहे. gratitude ने भरून जायचे आहे. Thank you, thank you, thank you. या आणि यासारख्या अनेक गोष्टींसाठी देवाचे आणि या ब्रह्मांडाचे किंवा ज्या कोणत्या शक्तीवर तुमचा विश्वास आहे त्या शक्तीचे आभार मानायचे आहेत.
3 वेळा thank you, thank you, thank you म्हणायचे आहे. आपल्या आयुष्यात खूप साऱ्या लहान मोठ्या गोष्टी असतात ज्या आपण गृहीत धरतो, त्यांच्यासाठी कधीच gratitude, कृतज्ञता व्यक्त करत नाही. जसे की आपण आज सकाळी झोपेतून जागे झालो, एक आणखी दिवस आपल्याला जगता येणार आहे, त्यासाठी thank you, thank you, मनापासून thank you म्हणा. आपल्या डोक्यावर छत आहे, आपल्याकडे घर आहे, जे आपल्याला ऊन, पाऊस, थंडी, वारा व इतर घटकांपासून सुरक्षित ठेवते, त्यासाठी thank you, thank you, thank you. आपल्याला दररोज जेवण मिळते, आपले पोट दररोज भरलेले असते, आपल्याकडे अंगावर घालायला, आपले संरक्षण करायला स्वच्छ कपडे आहेत, आपल्याकडे पिण्यासाठी स्वच्छ पाणी आहे, आपल्या आयुष्यात आपली काळजी करणारी, काळजी घेणारी लोक आहेत. हे सगळं किती छान आहे. सगळ्यांच्याच नशिबात ह्या गोष्टी नसतात. म्हणूनच ह्या सगळ्या लहान मोठ्या गोष्टींसाठी या ब्रह्मांडाचे खूप खूप मनापासून आभार मानायचे आहे. Thank you, thank you, thank you. अशाच सगळ्या लहान मोठ्या गोष्टींसाठी, व्यक्तींसाठी आपल्या प्रत्येक श्वासासोबत पुढील काही सेकंदांसाठी thank you म्हणत रहा. Thank you मनातल्या मनात म्हणत रहा. gratitude च्या ह्या सुंदर भावनेने भरून जा. तुमच्या हृदयातून ही भावना तुमच्या संपूर्ण शरीरात तरंगांच्या स्वरूपात पसरत आहे. हृदयापासून संपूर्ण शरीरात, खांद्यांतून, मानेतून डोक्यापर्यंत, पूर्ण हातांमध्ये, पोटामध्ये, पाठीमध्ये, कमरेमध्ये, पायांच्या बोटांपर्यंत, संपूर्ण शरीरात ही सुंदर gratitude ची भावना, ॲटिट्यूड ऑफ gratitude ने भरून जा. या सुंदर भावनेचा आनंद घ्या. Thank you, thank you, thank you. आता मी 1 ते 5 अंक मोजणार आहे. माझ्या प्रत्येक अंकासोबत हे gratitude सोबत घेऊन ह्या क्षणामध्ये परत या आणि मी 5 म्हणताच पूर्णपणे जागे व्हा. 1, 2, 3, 4 आणि 5. पूर्णपणे जागे व्हा.